Hello all. So the seventh problem of FIFO method. Prepare a stores ledger account of material ROM from the following particulars. Adopting first in first out method of pricing of material issues in the books of Colgate India Limited, Chembur for March 2020. First opening stock 400 units at rupees 8. Okay, आपल्याला स्टोअर लेजर अकाउंट बनवायला सांगितलं आहे ROM या मटेरियलसाठी आणि फर्स्ट इन फर्स्ट आउट he method वापरायला सांगितलेली आहे. कोलगेट इंडिया लिमिटेड चेंबूर या कंपनीची मार्च 2020 या महिन्यातील सर्व ट्रान्झॅक्शन्स आहेत. त्यात फर्स्ट ओपनिंग फर्स्ट पहिल्या तारखेला जे ओपनिंग स्टॉक 400 युनिट 8 रुपयाप्रमाणे परचेसेस त्यांनी दिलेला आहे. 1, 2, 3, 4, 4 परचेसच्या एंट्री दिलेल्या आहेत. 1, 2, 3, 4, 5, 5 इश्यूच्या एंट्रीज दिलेल्या आहेत. ठीक आहे, तर आपल्याला FIFO मेथडने हा प्रॉब्लेम सॉल्व्ह करायचा. FIFO method आपल्या लक्षात आली, फर्स्ट इन फर्स्ट आउट. जेव्हा मटेरियल व्यवसायाच्या आत येते तेव्हा आत आलेलं मटेरियल जे आहे ते टप्प्याटप्प्याने येऊ शकतं, अनेक वेळा येऊ शकतं. मग जो माल सर्वप्रथम आलेला आहे तो सर्वप्रथम माल वापरात घेणं गरजेचं असतं. तर त्यासाठी आपण या ठिकाणी हा प्रॉब्लेम सोडवणार आहोत. तर बघा, सर्वप्रथम आपण बघितलं की पर्टिक्युलर त्यांनी परचेसेस आणि इश्यूज असे दोन एकाखाली एक दिलेले आहेत. तर इथे डेट्स आपल्याला व्यवस्थित टाकून घ्याव्या लागतील किंवा लक्षात घ्याव्या लागतील. तर बघा, या ठिकाणी एकाच महिन्यातील या सर्व डेट आहेत, त्यामुळं पहिली डेट कोणती आहे ती आपल्याला बघायची याच्यात. तर आता इथे जर बघायला गेलं तर अगोदर लक्षात घ्या, प्रॉब्लेममध्ये वरती आपल्याला फर्स्ट एक ओपनिंग स्टॉक सांगितलेला आहे. तर हा जो ओपनिंग स्टॉक आहे त्याला एक नंबर आपल्याला द्यावा लागेल, बरोबर. त्यानंतर दुसरी जी एंट्री आहे ती आपल्याला शोधायची का तारखेनुसार. एक तारखेच्या नंतर, हां बघा इथे 2 तारखेची एंट्री आहे म्हणून याला 2 क्रमांक आपण दिला. त्यानंतर 3, 4, 5, 5 तारीख दिसते, बरोबर आहे की नाही, म्हणून 5 तारीख ही तिसरी एंट्री आहे, ट्रान्झॅक्शन आहे. त्यानंतर 6, 7, हां 7 इथं दिसते म्हणून 7 तारखेची जी ट्रान्झॅक्शन आहे ते ट्रान्झॅक्शन 4 नंबरला आपण टाकणार. 7च्या नंतर 8, 9, 10, बघा इथे 10 आहे, 5 नंबरला त्याला टाका. त्यानंतर 10च्या नंतर 11, 12, हां 12 इथे आहे, त्याला 6 नंबरचं ट्रान्झॅक्शन म्हणा. 12च्या नंतर 13, 14, 15, 16, 17, 18, 19, 20. बघा 7 नंबरला 20 तारखेचं ट्रान्झॅक्शन झालेलं आहे. त्यानंतर 20च्या नंतर 21, 22, 23, 24, 25, 26, 27, 28, हां 28 इथे आहे. 8 नंबरचं ट्रान्झॅक्शन, 29, 9 नंबरचं ट्रान्झॅक्शन, 30 नाही 31 आहे, आणि हे 10 नंबरचं ट्रान्झॅक्शन. बघा इथे 4 ट्रान्झॅक्शन होते परचेसचे आणि इश्यूचे 5, 5 आणि 4 9, बरोबर. आणि 10 नंबरचं बघा इथे एक आहे. टोटल 10 ट्रान्झॅक्शन आपण क्रमवार लावून घेतले. असं केल्यामुळं आपल्याकडून एखादी तारीख राहणार नाही. ठीक आहे, सोल्युशनला सुरुवात करूया आपण. In the books of Colgate India Limited Chembur, store ledger account of material ROM for the month ended 31st March 2020, minimum level, maximum level, reorder level, reorder quantity. Okay, हां आता आपल्याला हा प्रॉब्लेम सोडवायला सुरुवात करायची. ठीक आहे, थोडीशी ॲडजस्टमेंट करूया. ओके, हां ठीक आहे, हां ठीक आहे. आता एंट्री करायला हरकत नाही. Date, particular, receipt, issues, balance आणि रिमार्कचे कॉलम आपण टाकून घेतले. आता पहिला जे ट्रान्झॅक्शन आहे ते कोणतं आहे? ओपनिंग स्टॉकचं इथे आहे बघा, वरती प्रॉब्लेममध्येच सांगितलेलं आहे. First opening stock March 2020, first opening stock 400 unit at ₹8. तर डेट कोणत्या महिन्यातलं आहे? सर्व मार्च महिन्यातील आहे, 2020 इयरमधल्या, बरोबर. 1 मार्चला पर्टिक्युलरमध्ये काय म्हणणार आपण? ओपनिंग स्टॉक, बरोबर. ओपनिंग स्टॉक, आता ओपनिंग स्टॉक किती सांगितलं आहे त्यांनी? 400 युनिट सांगितलं. तर तो कुठं लिहिणार आपण? बॅलन्समध्ये लिहिणार. क्वांटिटीमध्ये 400 क्वांटिटी आणि रेट मला वाटतं 8 रुपये होता, बरोबर. 8 चौक 32 म्हणजे 3200 रुपये त्या ठिकाणी येतील, 3200 रुपये, बरोबर. ओपनिंग स्टॉक टाकून घेतला आपण. 2 नंबरची एंट्री बघा आता. आता या 1 नंबरला आपण काय करूया, येलो करूया, म्हणजे तुम्ही टिक मार्क करू शकता.
एक नंबरची ट्रान्झॅक्शन झालं, 2 नंबरचं ट्रान्झॅक्शन विचारात घ्यायचं. आता 2 नंबरचं ट्रान्झॅक्शन कोणतं आहे? इश्यू आहे, बरोबर. इश्यू म्हणजे आपल्याला तेवढा माल इश्यू करावा लागणार आहे, तेवढी क्वांटिटी 150 क्वांटिटी. 2 तारखेला MRN number पण यांनी इथे दिलेला आहे, तर तो विचारात घ्या किंवा नाही घेतला तरी चालेल. सध्या क्वांटिटी 150, 2 तारखेला 150 क्वांटिटी इश्यू करायची आहे. बघा 2 तारीख सेकंड इश्यू करायच्या. मग इश्यूच्या कॉलममध्ये आपल्याला करावं लागेल किती? 150. आणि रेट काय तर आता 150. हां बघा, आता इथे इश्यू करत असताना एक काळजी घ्यायची का इश्यू किती करायचे आपल्याला? 150 करायचे. अगोदर बॅलन्स बघून घ्यायचा, त्या बॅलन्समधून 150 देता येतील का, तरच इथे 150 लिहायचे, अगोदरच लिहायचे नाही शक्यता. इथे इश्यूमध्येच ते लक्षात ठेवायचे. किंवा बघा तर इश्यूमध्ये आपण क्वांटिटी काय करणार आहे? 150, कारण इथे 400तून 150 इश्यू करता येऊ शकतात. आणि 400चा रेट किती आहे? 8 रुपये. त्याच्यामुळं आपण काय करणार? 8, बरोबर. मग याचा गुणाकार किती येईल? 1200 रुपये. तर आपण एवढा माल इश्यू करू शकलो अगोदरच्या बॅलन्समधून. तर काय करायचं? अगोदरचा बॅलन्स वजा इश्यू केलेला बॅलन्स. बघा किती आलं? 250 युनिट्स. तर 250 युनिट आपल्याकडे आता शिल्लक आहे 8 रुपयाच्या भावाप्रमाणे. 800 गुणुले 250 बरोबर किती झाले? 2000 रुपये, बरोबर. इश्यू केल्यानंतर आपण बॅलन्स व्यवस्थित खाली कॅरी ऑन केला. 2 नंबरचं ट्रान्झॅक्शन झालं. आता 3 नंबरचं ट्रान्झॅक्शन जे आहे ते आपल्याला विचारात घ्यायचं. 3 नंबरचं ट्रान्झॅक्शन 5 तारखेला झालेलं आहे. परचेस 100 युनिट 6 रुपयाप्रमाणे. ठीक आहे, लक्षात ठेवा. डेट आहे 7, सॉरी डेट किती आहे? 5, बरोबर. परचेसेस, बरोबर, परचेसेस झालेले. परचेसेस किती झालेले? 100 क्वांटिटी 6 रुपयाप्रमाणे. आणि मग 6 रुपयाप्रमाणे सरळ सरळ किती झाले? 600. आता परचेस असल्यानंतर आपल्याला फार काही करायची गरज पडत नाही. अगोदरचा जो बॅलन्स आहे तो काय करायचा आपल्याला? ब्रॉट डाऊन करायचा क्या, बरोबर. तर 250 बॅलन्स आहे आपल्याकडे शिल्लक, बरोबर. आणि आता हा जो नवीन बॅलन्स आला आहे आपल्याकडे परचेसेसचा, तो 100 6 रुपयाप्रमाणे 600 रुपयाचा माल अजून आपल्याकडे बॅलन्समध्ये ॲड झाला. 5 तारखेची तिसरी एंट्री झाली, तिसरी झाली, तिसरीच्या नंतर चौथी. हां बघा चौथी काय आहे? 7 तारीख आहे. तर याला आपण टिक मार्क करून घेऊया. 7 तारखेला इश्यू करायची 100 युनिट, ठीक आहे.
7 तारखेला इश्यू करायचे किती युनिट? 100 युनिट इश्यू करायचे, बरोबर. आता 100 युनिट इश्यू करायचे म्हटल्यानंतर आपल्याला मागा जो बॅलन्स आहे तो 250 आहे, त्यातून 100 देता येऊ शकतात, तर हरकत नाही. तर 250तून 100 देता येऊ शकतात, 250चा जो भाव आहे त्या भावाप्रमाणेच आपल्याला ते इश्यू करावे लागतील. तर ते किती झाले? <clears throat> 800 रुपयाचा तो माल झाला, बरोबर. आता काय करणार आपण, बॅलन्समध्ये 250 वजा 100, बरोबर, आणि त्याचा जो भाव आहे 8 रुपयाप्रमाणे 150 गुणुले 8 म्हणजे किती होतील ते 1200 रुपये होतील, बरोबर. मग 250तून 100 युनिट इश्यू करता आले आणि इश्यू जेवढे करायचे होते तेवढे इश्यू झाले, 100च्या 100 झाले, तर आपल्याला काही हरकत नाही. आणि त्यातून राहिलेला 150चा माल हा इथे आपण बॅलन्स म्हणून लिहून घेतला. त्यानंतर हा जो 100 युनिट्स माल आहे तो पण आपण बॅलन्स म्हणून खाली कॅरी ऑन करणार, बरोबर. 4 नंबरचं ट्रान्झॅक्शन आपण व्यवस्थित केलं आहे. 4च्या नंतर 5 नंबर, 5 नंबर कोणता व्यवहार झाला? परचेसचा झाला. 10 तारखेला 150 क्वांटिटी 7च्या रेटनी. चला, तर इथे लक्षात ठेवायचं तारीख किती आहे, 10. परचेसेसला काय जास्त करायची गरज नाही, फक्त क्वांटिटी लिहून घ्या. काय भावानी आहे ते वरती भाव दिलेला आहे आपल्याला 7 रुपये. आता ह्या दोघांचा गुणाकार म्हणजे टोटल अमाऊंट आपल्याला आली 1050 रुपये, बरोबर. त्यानंतर परचेसेस म्हटल्यानंतर फक्त बॅलन्स इथे आपण पुढे लिहून घेणार. अगोदरचे जे बॅलन्स आहे ते ॲज it is काय करा, खाली ब्रॉट डाऊन करा किंवा कॅरी ऑन करा. आणि मग हा जो परचेसेसची जी रक्कम आहे ती त्या ठिकाणी लिहून घ्या. ओके, तर अशा पद्धतीने इथे हे तीनही बॅलन्स आपण कॅरी ऑन केले. 5 तारखेला, सॉरी 5 नंबरचं ट्रान्झॅक्शन 10 तारखेचं, 5 नंतर 6 नंबरचं ट्रान्झॅक्शन. 6 नंबरच्या ट्रान्झॅक्शनमध्ये <clears throat> बघा काय झालेलं आहे, इश्यू झालेलं आहे. 12 तारखेला 300 युनिट इश्यू करायचे. चला, 12 तारखेला इश्यू करायचे किती युनिट? 300 युनिट. ठीक आहे, तर 300 युनिट इथे लिहून घ्या, थोडं कळावं म्हणून. हां, 300 युनिट आपल्याला इश्यू करायचे. तर 300 युनिट इश्यू करायला आपल्याकडे मागची शिल्लक किती आहे? 150, बरोबर. फर्स्ट इन फर्स्ट आउट म्हणून हे 3 जरी ट्रान्झॅक्शन इथं बॅलन्स दिसत असेल तरी पहिल्यातून आपण अगोदर इश्यू करणार, बरोबर. 300 इश्यू करायचे तर होणार नाही, पण मग 150 करा आधी. थांबा, 150 ओके, हां, त्याच्यानंतर 300 करायचे, 150, अजून 150 करायचे, बरोबर. तर हे 100 पण देऊन टाकावं लागेल, बरोबर आहे का नाही. किती दिला माल आपण? 300 क्वांटिटी द्यायची, 150 आणि 100 250 झाले, 250 झाले. अजून किती द्यायचे? 50 द्यायचे बाकी आहे, बरोबर. मग हे दोन बॅलन्स संपले आपले. आता या 150तून किती द्यायचे? 50च द्यायचे, बरोबर. मग हे 150 अधिक 100 अधिक 50 झाले का 300? 150 100 250, 250 50 300, 300 माल इश्यू झाला. आता 50 याच्यातून आहे म्हणून 150तून आहे म्हणून 7 रुपये इथे भाव घ्यावा लागेल. याचा गुणाकार घ्या, 50 गुणुले 7, 350 रुपयाचा माल, बरोबर. आता बघा हा बॅलन्स संपला, हा बॅलन्स संपला आणि 150तील 50 पण संपला. मग इथे बॅलन्स किती शिल्लक राहिला? 150 वजा 50 एवढंच युनिट शिल्लक राहिले 7 रुपयाच्या भावाप्रमाणे. मग ते किती होतील? मला वाटतं 700 रुपये, बरोबर आहे का? हां, आता 6 नंबरचं ट्रान्झॅक्शन झालं, इश्यू होतं तर 300 इश्यू केले आपण, बघून घ्यायचं इथे व्यवस्थित इश्यू केले का, इश्यूच्या वेळेसच हे बघणं गरजेचं आहे फार, बाकी परचेसला काय फार एवढं अडचण येत नाही. 6 नंबरचं ट्रान्झॅक्शन आपण रेकॉर्ड केलं. आता 7 नंबरचं ट्रान्झॅक्शन जे आहे ते कशाचं आहे? परचेसचं आहे, सरळ ट्रान्झॅक्शन आहे ते, त्यात काय फार नाही. 20 तारखेला 180 क्वांटिटी 5 रुपयाप्रमाणे, लक्षात ठेवा. 20 तारीख, 20 तारीख परचेस आणि त्याचा रेट किती म्हटलं? 20 तारखेला 180 युनिट, रेट किती म्हटलं? 5. मग कितीचा माल झाला तो? 180 गुणिले 5 म्हणजे 900 रुपयाचा माल झाला, बरोबर आहे की नाही? परचेस आहे म्हटल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे? अगोदरचा बॅलन्स कॅरी फॉरवर्ड करायचा. हो, इथेच 100. आणि आता परचेसचा नवीन आलेला माल तो काय करायचा? त्याच्यानंतर लिहायचा. 180च युनिट आहे, 5 रुपयाप्रमाणे 900 <clears throat> रुपयाचा माल आला. ठीक आहे, बॅलन्स आपण लिहून घेतला. 7 नंबरचं ट्रान्झॅक्शन झालं. 7 नंबरच्या ट्रान्झॅक्शन नंतर किती नंबरचं ट्रान्झॅक्शन? 8 नंबरचं ट्रान्झॅक्शन. आता हे आलं परत इश्यूमध्ये. 28 तारखेला 250 युनिट द्यायचे आपल्याला. 28 तारखेला इश्यू करायचे किती? 250 ना. इथं लिहून घ्या, लक्षात राहिलं पाहिजे. 250. तर 250 आता आपल्याला इश्यू करायचे मागील बॅलन्समधून. तर मागील बॅलन्स तर 100च आहे, तर हरकत नाही, 100 तर 100. अगोदर आपण काय करू, तेवढे 100 तर देऊ, 100 देऊ.
250 द्यायचे होते, 100 दिले. आता अजून किती देणं बाकी आहे? 150 देणं बाकी आहे, बरोबर आहे का नाही? त्याच्यानंतरच्या बॅलन्समधून द्यावं लागेल. आता 180तून 150 देता येईल का? देता येतील, बरोबर. 5 रुपये, 180चा हा भाव 5 आहे म्हणून इथं 5चा भाव आपण घेतला. आता 150 गुणुले 5, 750, बरोबर आहे की नाही? हां, आता बघा आपल्याला इश्यू किती करायचं होता? 250, 100 अधिक 150 250 झालं, बरोबर. हे असं कन्फर्म मुद्दाम करायचं जेणेकरून इश्यू करताना एखादं स्टेप राहून जाऊ शकते. ठीक आहे. तर ह्या 100 माल संपलेला आहे, 100 युनिट संपलेले आहे. आता 180तून 150 दिले, तर इथे बॅलन्स खाली काय करायचं आपल्याला लिहून घ्यायचा व्यवस्थित. 180 वजा किती? 150. तर किती माल शिल्लक राहिला? 30 युनिट राहिले. किती रुपयाचे? 5 रुपयाचे, बरोबर आहे की नाही? मग 5 त्रिक 15, म्हणजे किती रुपयाचा माल शिल्लक राहिला? 150 रुपयाचा. इश्यू व्यवस्थित केलं, 8 नंबरचं ट्रान्झॅक्शन केलं. 8 नंतर किती नंबरचं ट्रान्झॅक्शन आहे? 9 नंबरचं ट्रान्झॅक्शन आहे आणि 9 नंबरचं ट्रान्झॅक्शन इश्यूचं झालेलं आहे पुन्हा बघा, सॉरी, 9 नंबरचं ट्रान्झॅक्शन जे आहे ते परचेसचं झालेलं आहे 29 तारखेला 70 युनिट 9 रुपयाप्रमाणे. लक्षात ठेवा, 9 नंबर 29 तारीख परचेस. किती संख्या म्हटलं होतं मी? 29 तारखेला 70 युनिट, किती रुपयाप्रमाणे? 9 रुपयाप्रमाणे, 9 7 63, म्हणजे 630 रुपयाचा माल आला. आता परचेस आहे म्हटल्यानंतर आपल्याला काय करायचं? अगोदरचा बॅलन्स कॅरी डाऊन करा. त्यानंतर जे परचेसेसचा अजून नवीन आलेला माल तो दुसऱ्या ओळीत लिहून घ्या. 70 9 रुपयाप्रमाणे 630 रुपयाचा माल आला, बरोबर. परचेस आपण 9 नंबरचं ट्रान्झॅक्शन लिहून घेतलं. त्यानंतर 9 नंबरच्या नंतर 10 नंबरचं ट्रान्झॅक्शन. हां, आता हे 10 नंबरचं ट्रान्झॅक्शन कशाचं आहे? इश्यूचं आहे. मग इथे इश्यू व्यवस्थित का करावे लागतील. 31 तारखेला 5 क्वांटिटी इश्यू करायचे आहे. बघा आता 31 तारीख इश्यू करायच्या, किती क्वांटिटी? 5 क्वांटिटी इश्यू करायच्या आहे आपल्याला, बरोबर. 5 क्वांटिटी इश्यू करायच्या आहेत. आता बघा 5 क्वांटिटी इश्यू करताना लक्षात घ्या, आपल्याकडे जो अगोदर माल जो शिल्लक आहे तो माल किती शिल्लक आहे तो बघा अगोदर. हां, आता इथे 5 क्वांटिटी इथे दिसतं, 2च मिनिट, मी पुस्तकामध्ये चेक केलं, इथे 5 नाही आहे, ही टायपिंग मिस्टेक आहे, इथे 50 क्वांटिटी आहे. ठीक आहे, एवढं करेक्शन लक्षात घ्या.
पुस्तकात जरी असलं तरी तिथे 5 नाही, तिथे 50 आहे असं लक्षात ठेवा. ठीक आहे. तर 10 तारखेला 50 क्वांटिटी आपल्याला काय करायची आहे, इश्यू करायचे आहेत असं लक्षात घ्या. ठीक आहे, 50 करायच्या तर आपल्याकडे शिल्लक किती आहे? आधीचा माल 30 आहे, बरोबर आहे की नाही? 30मधून 50 जाणार नाही, पण 30 तर देता येतील ना. 30 देऊ अगोदर, मग 30 दिल्यानंतर 50मधून 30 गेले, किती राहिले? 20. आता 20 क्वांटिटी अजून देणं बाकी आहे, तर पुढे 70 आहे. 70मधून 20 क्वांटिटी देता येईल का? आरामात देता येईल. 20 क्वांटिटी दिली, 70मधून दिली म्हणून 70चा भाव 9 आहे, 9च्या भावाप्रमाणे दिली, 9 दुने 18 म्हणजे 180 रुपये. लक्षात आलं? हां, तर बघा 30मधून हे 30 देऊन टाकले, हे 30 संपले, 70मधून आपण 20 दिले, मग इथे काय होईल? 70 वजा किती? 20 क्वांटिटी, बरोबर. किती राहिले शिल्लक? 50 क्वांटिटी शिल्लक राहिले. किती रुपयाप्रमाणे? 9, 9 5 45, 450 रुपयाचा माल शिल्लक राहिला. बघा आता इश्यू 50 क्वांटिटी करायची होती, 50 क्वांटिटी इश्यू केली, 30 आणि 20 इश्यू केली 50, बरोबर. आता किती ट्रान्झॅक्शन झाले? 10 ट्रान्झॅक्शन झाले. बघा टोटल बघा 1 2 3 4 5 10च्या 10 ट्रान्झॅक्शनचं पोस्टिंग आपण व्यवस्थित केलं. आणि इथे बाकी काही करायचं शिल्लक राहिलं का? प्रॉब्लेममध्ये बघितलं, सगळ्या गोष्टी कव्हर झालेल्या आहेत, काही शिल्लक राहिलेलं नाही आहे. मग आता आपण काय करू शकतो? FIFO मेथडनुसार फर्स्ट इन फर्स्ट आउट आपण वस्तूंना केलेलं आहे. तर आता आपल्याला फक्त व्हॅल्युएशन सांगायचं आहे. व्हॅल्युएशन कशाचं? क्लोजिंग स्टॉकचं. व्हॅल्युएशन ऑफ क्लोजिंग स्टॉक, इथे ऑफ शब्द राहू द्या, of closing, sorry closing stock. Okay, valuation of closing stock. मग आता किती आहे बघा, बॅलन्स शेवटी एवढाच आहे ना, बरोबर आहे की नाही? मग बॅलन्स जो आहे शिल्लक 50 युनिट 9 रेटप्रमाणे टोटल अमाऊंट किती आहे? 450. याचं व्हॅल्युएशन किती आहे सध्या क्लोजिंग स्टॉकचं? 450, 450. Okay, thank you, bye.